नमस्कार, इयत्ता तिसरीचे बालमित्र आहेत, यांना समसंख्या बद्दलचा एक गणितीय खेळ आहे. तुम्ही काय करायचं आहे, विषम संख्या सांगायच्या नाही, समसंख्या क्रमवार समसंख्या सांगायच्या. आता ब- बऱ्याच वेळा आता एक म्हटलं की दोन येते, दोन म्हटलं की तीन सांगतोय, हा सवयीचा भाग आहे. जो विषम संख्येचा उल्लेख करील तो लगेच बाद होणार आहे. आणि बघूया त्याच्यामध्ये कोण जिंकतंय ते. आलं लक्षात? चला कर सुरू.
दोन, चार, सहा,
आठ,
दहा, बारा,
चौदा,
सोळा, अठरा, वीस, बावीस,
फास्ट.
चोवीस,
सव्वीस, अठ्ठावीस,
आउट.
तीस.
हा चल, उशीर झाला, बस खाली. हा कर सुरू. दोन.
दोन, चार, सहा, आठ.
आउट. कशाला सहा म्हणतो अगोदर? हा चल दोन.
दोन,
चार,
पट.
सहा, आठ, नऊ.
आउट. <laughs> मस्त. हा दोन.
दोन, चार,
सहा,
आउट.
आठ.
एवढा उशीर नसतोय, चल. हा हा दोन.
दोन, चार, आठ, बारा.
सहा,
आउट. हा दोन.
दोन, सहा,
चार,
हा
आठ,
दहा,
बारा, चौदा, अठरा, वीस,
सोळा, बावीस,
चोवीस, सव्वीस, तीस, बत्तीस,
अठ्ठावीस,
पटकन
चौ चौतीस,
छत्तीस,
सांगू ना खालून.
अडतीस,
चाळीस,
बेचाळीस, चव्वेचाळीस,
शेहेचाळीस,
अठ्ठेचाळीस, पन्नास,
बावन्न,
चोपन्न, छप्पन,
अठ्ठावन्न,
साठ, बासष्ट,
चौसष्ट,
सहासष्ट, अडुसष्ट,
सत्तर,
बहात्तर, चौऱ्याहत्तर,
शहात्तर,
अठ्ठ्याहत्तर, ऐंशी,
ब्याऐंशी,
चौऱ्याऐंशी, शहाऐंशी,
अठ्ठ्याऐंशी,
नव्वद, ब्याण्णव,
चौऱ्याण्णव,
शहाण्णव, अठ्ठ्याण्णव.
शंभर.
आउट. कोण आहे तो? चला अमित आउट.
आणि
चल रे पुढे, आता फास्ट घ्यायचंय.
एक पासून
हा पुढे कंटिन्यू करायचं आणि फास्ट घ्यायचं, एकदम फास्ट.
एक,
जो उशीर लावीन तो आउट होईल. हा एक पासून
दोन,
चार, आठ, बारा, सोळा, वीस, चोवीस,
सहा, दहा, चौदा, अठरा, बावीस, सव्वीस,
फास्ट.
अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस,
तीस, चौतीस, अडतीस,
चाळीस,
बेचाळीस,
चौवेचाळीस,
फास्ट.
शेहेचाळीस,
अठ्ठेचाळीस, बावन्न,
पन्नास, चोपन्न,
छप्पन,
अठ्ठावन्न,
साठ,
बासष्ट,
चौसष्ट,
सहासष्ट,
अडुसष्ट,
सत्तर,
बहात्तर,
चौऱ्याहत्तर,
शहात्तर,
अठ्ठ्याहत्तर,
ऐंशी,
ब्याऐंशी,
चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी,
शहाऐंशी, नव्वद, चौऱ्याण्णव, अठ्ठ्याण्णव,
ब्याण्णव, शहाण्णव, शंभर,
ए- एकशे दोन,
एकशे चार,
फास्ट.
एकशे सहा,
आता मी मध्ये येणार आहे तुमच्या. आता अं, मी असं बोट केल्याबरोबर आलं पाहिजे. हा.
एकशे दोन,
एकशे एकशे चार,
एकशे सहा,
एकशे एकशे आठ,
एकशे दहा,
एकशे बारा.
एकशे तेरा.
आउट. समर्थ जिंकलेला आहे. टाळ्या वाजवा. छान.